आणि आता सरकारच्या उत्कृष्ट कामासाठी आपल्या एकदा टाळ्या वाजायच्या. ही न्यूज माझ्याकडे आणून दिली आमच्या बंधूंनी. अब्जाधीश पन्नास कर्ज बुडव्यांचे अडुसष्ट हजार कोटी रुपये माफ. टाळ्या वाजवा. वा सरकार वा, तुम्ही आमचे मायबाप आहेत, मायबाप. नेते आले की पाया पडतो आपण, पडा. आता प्रश्न विचारायची सुरुवात करा, बस लय झालं. आणि कोणी काय खात नाही. आणि मारायचं असलं तर मारून टाका. मी मागच्या वर्षी मेलेलो आहे तसं मनातून, नव्हती राहिली जगण्याची इच्छा, बऱ्याच वेळा संपवायचं असं ठरवलं होतं स्वतःला, पण शेवटी ठरवलं, कारण ह्या लोकांमुळं फक्त भ्रष्टाचाराचा विरोध केला म्हणून माझ्यावर तितकी परिस्थिती आली होती. असं होतं ह्या याच्यामध्ये. कित्येक वेळा आत्महत्या करावं वाटली, इतकं प्रेशर. माझे आई वडील माझ्यापासून तोडले गेले, आज पण बोलत नाहीत माझ्याबरोबर. करप्शन, त्याच्यामुळे मी सोडून दिलंय. तुम्ही मारताना लगेच गोळ्या झाडा, फरक पडत नाही मला, जेल फिल काय नाही फरक पडत, पण लढणार आहे. तुमची सगळ्यांची साथ आहे. ठीक आहे, नुसतं आपला पगारच नाही, पण आपल्या गावातला सिस्टम आता विचारायचा सुरुवात करायचं. कुणी जर आला ना नेता आता मतदान मागायला, तू माझ्या शाळेवर जो निवडून पहिला आलाय आणि डबल उभा आहे, त्याला म्हणायचं किती वेळा आला हे सांग. त्यांनी जर ठीकठाक सांगितलं तुला मतदान, नाही तर म्हणायचं बिराड उचल निघ, पुन्हा येऊ नको. आणि जे नवीन येणार आहेत त्यांना म्हणायचं इथून पाठीमागं तू याच्याबद्दल किती वेळा बोलला हे सांग, मग तुला मतदान. तरच आपल्या कमीत कमी घरातले आणि नातेवाईकातले बदला यांचे इंडिकेटर टाईट होते. जास्त लोकांची गरज नाही. आणि आपल्याकडे जर चांगला उमेदवार नाही ना कोणी आपला पटला, नोटा हाना नोटा. नोटा आपल्यासाठी दिला होता हायकोर्ट, सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की हा जर कोणीच लायक नाही वाटला तर तुम्ही नोटा हाना. पण आपण हानीतच नाही तर म्हणते काय वायाला घालायची मतदान, यांना करून कोणतं काम आलंय, यांना करून आतापर्यंत किती मतदान काम आलेत. ह्यावेळेस सगळ्यांनी नोटा मारायचा नोटा, नाहीतर मग चांगला उमेदवार भेटला तर त्याला नक्कीच मारा. आणि नोटाचा एवढा प्रचार करायचा की यांच्या नोटांचा तिथं काहीच प्रभाव नाही पडला पाहिजे, एवढा नोटांनी प्रभाव पडला पाहिजे. हे आपला करावं लागल. भले आपण इथं जिंकूत हारूत काही होत, पुन्हा आंदोलन करू. आंदोलन लगेच सक्सेस नसतात होत. गा दीडशे वर्ष इंग्रजांच्या विरुद्ध आपल्याला लढावं लागलं होतं आणि सत्तर पंच्याहत्तर वर्ष सुरुवातीच्या नेत्यांना नावं ठेवतात. कधी कधी लाज वाटते की यांना आपण नेते कसे म्हणतो. पंडित नेहरूंना तुम्ही नावं ठेवू शकता? पंडित नेहरू होते ते. गांधींना तुम्ही नावं ठेवू शकता? आपली पात्रता तरी आहे का तेवढी? आपल्या पोरांना पण इतिहास कोण शिकवत होतं शाळेत मला काही कळा नाहीच. आणि इतिहास विषयच आपल्या शाळेत कमजोर आहे नेमकं, कोणीच चांगला शिकवित नाही. मास्तर आले की वाचून दाखवते. मागच्या वर्षी माझ्या विद्यार्थ्यांना मी इतिहास शिकवला. सर म्हणले इतिहास असा शिकवत असते का? म्हणलं हा. ते म्हणले आम्हाला सर म्हणाले फक्त वाचित जा. म्हणलं समजावून कोण सरांचा बाप येऊन सांगणार होता का?
पण ते सांगायचं असतं त्यांना विश्लेषित करून. एका वळीवर मी मॅडम एक एक तास लेक्चर देतोय आणि तुम्ही पंधरा मिनिटात दोन धडे संपितात म्हणलो, काय खरंय का? आपल्या लेकरांना काही समजत नाही. चांगल्या शाळेत तसंच होतं का? एनसीईआरटीच्या ज्या शाळामध्ये शिकवतात सेंट्रल बोर्डाचे, ते तसं शिकवतात का इतिहास? सगळ्यात जास्त महत्वाचे विषय असतात इतिहास, नागरिकशास्त्र जे असतं ते पुढं जाऊन राज्यशास्त्र होतं, त्याच्यानंतर आपला भूगोल आणि विज्ञान वगैरे हे वस्तू गोष्टी तर आहेतच, पण मेन म्हणजे आपण माणूस म्हणून जन्माला आल्याच्या नंतर आपल्या सराउंडिंगचा अभ्यास आपला असला पाहिजे, त्यासाठी ते विषय असतात, पण ते कोणाला समजा नाहीत. त्याच्यामुळं ही सिस्टम बदलायची जर असली तर आपला पॉलिटिकल सिस्टम पासून सुरुवात करून प्रशासनिक सिस्टम पर्यंत यावं लागन आणि त्याच्यासाठी यावेळेस नोटा मारून ह्या लोकांचा आपला तोटा करावा लागणार आहे. एवढंच बोलून मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोणाला काही प्रश्न असला ना, मी जोपर्यंत इथं उभा आहे तोपर्यंत तुम्ही विचारू शकतात.
की तुमचे छत्तीस जिल्ह्यातले जे घरी बसलेले शेंड होऊन घरी बसलेले प्रशिक्षणार्थी, त्यांना तुम्ही आवाहन करा की इथपर्यंत हे काय बावळट आणि रिकामचोट बसलेले सगळे प्रशिक्षणार्थी नाही म्हणून
फुल नाही नाही त्यांच्या मेंदूवर ह्या ह्या गोष्टींचा पगडा पडलाय ना, त्यांना धर्माच्या जातीचे लय किडे येत
आवाहन करा त्यांना. आणि चॅनलवाल्यांनी मी आवर्जून सांगतो सर, जे बोलताय ते त्यांना दाखवा की समजून की खरंच हे रिकामचोट नाही आहे, काहीतरी आपल्या रोजगार.
जे. आणि फक्त एकच विनंती आहे मला की हे जे आपण ठरवतोय ना, हे याच्यामध्ये एवढे वेळेस तरी बदल करू नका. तुमचा काका असो, मामा असो, आता माझा चुलत मामा उभा असतो झेडपीला, त्याच्या विरोधात मी मुद्दाम फॉर्म टाकणार आहे माझाच, आता ये निवडून नातेवाईकाच्या मतदानावर. इथून अनाऊन्स करतोय मी, इथून मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही, पण किमान मी असल्याच्या नंतर तेवढ्या गटातल्या झेडपीच्या शाळा तरी सुधरीन. तुम्ही खराब करून टाकल्या, आम्ही तेवढ्या सुधरीत होत आणि पडलो तरी सुधरीन. असं नाही की मला निवडून द्या, फक्त तुम्ही पडा, बाकी कोणाचं काही होऊ द्या. काय उपयोग आहे? इतक्या जवळच्या माणसाकडून सुद्धा काही होत नाही, हे अनुभवलंय मी. हे कॉम्प्रोमाइज करतात मध्येच कॉम्प्रोमाइज आणि बर्डन येतात. तरुणाला वाटतं की काय आता आत्महत्या करावं काय. रेल्वे मार्ग गेले होते आमच्या इकडून, लोक रस्त्याच्या तिथून मोजणी झाली की प्रशासनाचे लोक त्यांना फोन करून सांगतात हा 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 जाणार आहे. हे आडवे घरं बांधतात तिथं लगेच, झाले तीन चार कोटी उचलायला मोकळे. त्यांना निमे यांना निमे पैसा आपल्या टॅक्सचा. आणि त्याच्यावर बोललं की हे म्हणतात त्याच्यावर बोलू नका, कुणी मारीन मारा. आम्हाला तिकडे वाघ तसे पण खाते. तर माझ्या शेजारच्या गावातला एक माणूस खाल्ला हो, वाघाने, आणि यांनी इकडचे जंगल तोडून वाघ तिकडे सोडून दिले त्यांच्या फायद्यासाठी. कित्येक लोक आता आमच्या आसपासचे पाच सहा लोक मेलेत, त्याच्यामध्ये खाल्ले गेले, तर त्यांना परिवार नाहीत का, त्यांना लेकरं नाहीत का, कोण बघणार आहे त्यांचं? कशामुळे झालं हे? जंगल तोडीला तुमचे फुल परमिशन, आपण प्रश्नच नाही उपस्थित करत. पण ह्या वेळेस ह्या प्रशिक्षणार्थी ही योजना काढली, ही आमची आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे असं काढणाऱ्याला वाटलं पाहिजे, एवढं मात्र आपण सिद्ध करून द्यायचंय. आणि इथं काही हाताला लागू नाही तर नाही लागू. माझा कार्यकाळ आणखी तीस दिवसांनी संपणार आहे. मला आजही वाटतं की शाळेत जावं, कारण मी तिथं जाऊन शिकू शकतो लेकरांना. माझा टाइमपास झाल्यासारखं मला कधी कधी वाटतं की नको, आपण ऑलरेडी करतोयच ना ते काम, आपला कुठे या पगाराचं काय करायचंय. इथे मुलं नाही आल्यावर मला नाही थांबावं वाटत इथं. ह्या सगळ्यांसाठी लढून माझी इच्छा होती की हे गावातले मुलं हे किमान आपापल्या गावाचा तरी विचार करतील, ती शाळा सुधरण. झालता फरक बऱ्याच ठिकाणी. आमचे नागरे सर येतं बेंबीच्या देठापासून शिकवतो तो माणूस सकाळपासून, फक्त आमच्या सांगण्यामुळं म्हणलं आपला सुधारायची शाळा. संघटित होतात होत नाहीत मुलं असं नाही. हे इथं आमचे ते मुलगा तो सुनील मोरे माझा मित्रच आहे, आम्ही लहान असतानापासून बरोबरचे इथं. त्यांच्या शाळामध्ये त्यांची शाळा सुधारली. जिथं जिथं मी गेलोय पोरांना सांगितलंय काम करा, तिथं तिथं शाळेमध्ये परिवर्तन झालंय, पट वाढायला लागलाय आणि फरक व्हायला लागलाय. किमान आपल्या लेकरांना तरी फुकट शिक्षण भेटन भविष्यात, एवढं झालं तरी बाद झालं. वर्षाचे एक लाख वाचले म्हणजे आपला दहा हजार पेमेंट भेटल्यासारखंच आहे. यांचं येतंय का नाही त्याचा काय भरोसा नाही. वर्षाचे एक लाख वाचतेत का नाही, दोन लेकरं असतात आपल्या घरामध्ये, त्यांना आता शेवट आपलं आंदोलन असं करायचंय, नाही तुम्ही आम्हाला देत ना, बघा ते कसे बडबड करतात ते, आणि नियोजन मंडळात असतील. आहे का लक्ष? याला महत्वच नाही. पगार येऊ द्या, मेसेज फक्त करतात केव्हा येतोय पगार, जस काय दोन तीन कोटी पगार येतोय महिन्याला, तुम्हाला सगळे सहा हजार नाही तर दहा हजार देते तर.
पगार आली म्हणून मेसेज टाकला तर शंभर मेसेज येतात आणि असं कोणी मोर्चाला या म्हणलं तर एक सुद्धा मेसेज टाकत नाही.
<laughs> तर सगळ्यांना विनंती आहे, लढण्यासाठी आपल्याला बोलावं लागन आणि बोलण्यासाठी आपला सगळ्या गोष्टी जाणून घ्यावं लागत्या. त्या सगळ्या गोष्टी जाणून घ्या, आपल्या आजूबाजूला काय चालतंय आपला सहजासहजी कळतो विचार केला की. इकडे बघितलंय तुम्हाला बोर नाही झालं, सहजासहजी आपला बघितलं की कळतात कुठं चुका होतात. पण काय होतं, आपल्या त्यांनी डेअरिंगच ठेवली नाही. यांना वाटतं हे का एखादा बॉस येतो, सरपंच आला तरी पांढरे कपडे घालून का बोलला रे, असे आहेत ना. कोणी बनवले ते सरपंच करायला आपणच. त्या सरपंच कधी जाते शाळेवर? जात असतील काही, पण किती जातात मोजण्यासारखे कांड्यावर. एका हाताचे कांडे संपले की महाराष्ट्रात निघते का नाही भरोसा नाही.
त्याच्यामुळं सगळे सावध व्हा, स्वतःसाठी लढा. हा रोजगार भेटा म्हणून घरी बसलेल्यांनी शंडासारखं बसू नका. तुमच्यात जर हिंमत असेल, ताकद असेल तरच रोजगाराची मनात अपेक्षा ठेवा, नाही तर मनात सुद्धा ठेवू नका आणि विषय सोडून द्या. नाहीतर उद्यापर्यंत इथं पोहोच व्हा, एवढीच विनंती आहे तुम्हाला. आणि इथंच थांबतो. कोणाचा काही प्रश्न असला तर विचारू शकतात आता. आहे कोणाचा काही प्रश्न? नाही? घ्या आता, करा म्हणून माईक चालू.